आपण विधान परिषदेची आमदारकी घेतल्यानंतर पहिल्यांदा बीडमध्ये आलात. खरं तर आपण सांगितलं होतं की कुठल्याही स्वरूपाचं स्वागत घ्यायचं नाही, पण आपण बघतो की मागच्या दोन तासामध्ये किती गर्दी होते.
गर्दी होते पण लोक पथ्य पाळायचा प्रयत्न करतायत. चार पाच टक्के लोकांना कळत नाही, अगदी ग्रामीण भागातल्या महिलांना एवढं लक्षात येत नाही की ते ओवाळतायत, कुंकू लावतायत, तर ते आपल्याकडे मान असतो सवाष्णीचा. आणि फुलं आम्ही भगवान बाबांच्या मूर्तीवर उधळले. इथे पण आम्ही गगननारायण महाराजांच्या इथे मोठा एक हार अर्पण केला, महाराजांचं स्वागत केलं इथे. तर आम्ही सत्कार स्वीकारायचा नाहीच, पण इथला नारायणगडावरचा सत्कार हा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे आशीर्वाद रूपाने तो मी स्वीकारलाय. लोकांचा उत्साह साहजिक असणार आहे. सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं मला लोकसभेला मिळालेली आहेत, त्यामुळे ते आणि ज्यांना मतं आपण नाही दिली याचं वाईट वाटतं ते सगळेच आनंदित आहेत.
पण लोकसभा निवडणुकीचा निकाल तर लागला, सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळाली, पण आता विधानसभा फार जवळ दिसते.
हम्म तर आहे ना, माझंही लक्ष विधानसभेकडे.
ताई, मंत्रीपद तुम्हाला मिळण्याची जी आहे ती शक्यता मोठ्या प्रमाणात आहे आणि समर्थकांची इच्छा देखील आहे. काय नेमके संकेत तुमच्या पक्षाकडून?
हे आता मला पुढच्या कुठल्याही निर्णयात कधी काय होणार याच्याबद्दल काही कल्पना असायचं कारण नाही, कारण त्या बद्दलची कुठलीही चर्चा, त्यांचा आनंद बघून आनंद आहे. तर मी सध्या तरी तिकडे माझं लक्षच फोकस नाही केलंय. सरकार स्थापन झालं होतं तेच तीन पक्षाचं झालं मुळात, तर ते तिथेच तीन पक्ष एकत्र आले होते आणि त्यांचं सरकार स्थापन झालं होतं. त्याच्यानंतर साहजिक आता आमचं सरकार स्थापन आहे, महायुतीचं सरकार आहे.
समाजाला, कारण तुम्ही जे बीड जिल्ह्याचे नेते,
मी आव्हान वेळोवेळी केलेलं आहे. साहजिक आहे, हे फक्त बीड जिल्ह्यातलं चित्र आहे असं आपण म्हणणं चुकीचं आहे. हे चित्र पूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यामध्ये साहजिक आहे, बहुजन समाजाचा प्रमुख चेहरा म्हणून मी एक वन ऑफ the प्रमुख चेहरा म्हणून मी आहे आणि त्याच्यामुळे इथलं वातावरण जास्त राज्यामध्ये चर्चेले जातं, देशामध्ये चर्चेलं जातंय. परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या काळात लोक योग्य तो निर्णय घेतील. शेवटी मतदारांना पण फार फार हुशार असतात, ते काय करायचं काय नाही ह्याची जाणीव असते आणि ते पूर्णतः त्याच्या प्रकारे निर्णय घेतील असं मला वाटतं. एखादी निवडणूक असते जी लोकांना अपप्रचाराने जिंकता येऊ शकते, भूलतापांवर जिंकता येऊ शकते, पण प्रत्येक निवडणुकीत तशा प्रकारच्या भिंती उभारणं एवढं सोपं नाही. लोक ग्रामीण भागातील लोक आहेत, त्यांना तेवढं बऱ्याच वेळा का त्यांना ज्ञान तेवढं माहीत नसलं तर त्यांना कुठेतरी दुर्लक्ष तिकडे म्हणजे दुसऱ्याचकडे वळवण्याचा प्रयत्न नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. कुठेतरी एक चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न लोकसभेमध्ये पाहायला मिळाला. तसं आता होऊ दिलं जाणार नाही.
ते जरांगे पाटील असं म्हणाले की
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामधल्या किती जागा भाजप लढवणार आहे? आता पेच आहे आणि धनंजय मुंडे यांनी देखील
बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याचा मुद्दा नाही, हा पूर्ण राज्याचा विषय आहे. त्यामुळे पूर्ण राज्याच्या कोर कमिटीमधले लोक बसतील, त्याच्यात मी पण आहे आणि ठरवतील, प्रमुख नेते ठरवतील. दिल्लीमध्ये तो फायनल आम्ही काय ठरवले हे जाईल आणि मग ते त्याच्यावर शिक्कामोर्तब करतील. त्यामुळे आता कोण किती जागा लढणार, कोणती जागा लढणार ह्याच्यावर कोणी भाष्य करणं हे प्री मॅच्युअर आहे.
ते
मात्र धनंजय
ताई,
जरांगे पाटील असं म्हणाले की धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई, दादागिरी जास्त दिवस चालत नाही आणि आपण तो स्वभाव बदलावा असं ते जरांगे पाटील म्हणतायत.
मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांनी भाष्य केलं होतं ताई.
कसं याकडे पाहता?
तुम्ही कसं पाहताय तरी? मी पाच वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले, एवढी सुद्धा घटना या जिल्ह्यामध्ये कधी घडलेली नाही. त्यामुळे माझ्याविषयी सन् सन् सन्मान आहे सर्व समाजाच्या मनामध्ये. त्यांच्या मनाला कुठेतरी वेगळीकडे वळवण्याचा प्रयत्न जरी झाला तरी माझ्याविषयी विश्वास आणि सन्मान आणि माझ्या विकास डोळ्यांनी लोकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे अशा काहीतरी चर्चा ज्यांना म्हणजे आता हा अनुभव असतो राजकारण, मंत्रीपद, आमदारकी, खासदारकी या अनुभवातून गेलेला व्यक्ती आणि याच्यावर बोलणार याच्यामध्ये फरकच आहे.